आमच्यासोबत आहेत नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, त्यांच्याशी बोलूया. सर, असं म्हणण्यात येत आहे की पूर्ण नागपुरात दंगली सुरू आहे असं एक अ, समज झालेला आहे. काय वस्तू वस्तुस्थिती आहे, किती ठिकाणी कर्फ्यू आहे अ, आणि अ, काय घटना घडली?
हा चुकीचे आहे म्हणणं की अ, म, फार अ, म, पूर्ण शहरामध्ये अ, म, अ, पडतीसाड त्याचे झालेले किंवा राईट झालेले असं अजिबात नाही आहे. हा फार लिमिटेड एरियामध्ये झाला होता, कारण तो मिक्स्ड एरिया होता आणि ते जर आपण बघितलं तर त्याच्यात अ, म, म, तहसील एरिया आहे आणि तसेच गणेशपेठचा जे एरिया आहे तो जवळपास म्हणजे पाचशे मीटरच्या तहसीलमध्ये आहे, तसेच जवळपास तीनशे मीटरच्या आहे, कारण तो मिक्स्ड लोकॅलिटी आहे. आणि तिथे आपल्याला हे दिसलं की लोक जे आहेत तिथे अ, त्याच्यात आपसात अ, भांडण झाली होती आणि राईटच्या
सर, किती ठिकाणी कर्फ्यू लागला?
ते सध्या आमचे जो तो भाग आहे आणि त्याचे जे जवळचे जे भाग आहे तर त्याच्यात आम्ही अकरा पोलीस स्टेशन्स कव्हर केलेले आहे. आणि त्याचा हेतू असाच होता की अ, अ, कुठलीही परिस्थितीमध्ये आपल्याला शांतता लवकरात लवकर अ, पुन्हा स्थापित करायची आहे कालच्या इन्सिडेंट घडल्यानंतर आणि तो पसरू नये म्हणून आपण हे अकरा पोलीस स्टेशन्स कव्हर केलेले आहे. जसे परिस्थिती आम्ही आज कालपासून कुठलाही असा इन्सिडेंट घडलेला नाही आहे आणि आम्ही अ, ब- शांतता ठेवलेली आहे. आमचे अधिकारी, बाहेरची फोर्स सगळी लावण्यात आलेली आहे आणि सध्या परिस्थिती शांत.
सर, कित किती एफ आय आर झालेले आहेत, किती अटक झालेले आहेत, किती जखमी झालेले आहेत आणि त्याच्यात पोलिसांची पोलीस अधिकाऱ्यांची काय संख्या आहे?
अ, आम्ही पाच केसेस रजिस्टर केलेले आहे. तसेच अ, जवळपास पन्नासपेक्षा जास्त लोकांना आम्ही अटक केलेलं आहे आणि आमचे जे अधिकारी आहे जवळपास चौतीस आमचे अधिकारी इंजर्ड आहे अ, आणि ते आज सध्या दोन आमचे सिनियर ऑफिसर्स उपायुक्त दर्जेचे ते सध्या ॲडमिट आहे आणि ते व्यवस्थित त्यांचा इलाज चालू आहे.
पण सर, डी सी पी दर्जाच्या अधिकाऱ्यावरती जेव्हा अशा पद्धतीचा अटॅक होतो, अ, कुऱ्हाडीवरून अटॅक होतो, काय वाटतं आपल्याला, इतका विशियसनेस कसा काय?
नाही, हा एक अ, मी असं याला स्ट्रे इन्सिडेंट म्हणून बघतो आहे, कारण ज्यावेळेस आपण लोकांना अरेस्ट करण्यासाठी जात होतो कोणी अ, वेडापणे दाखवू शकतोय अ, असा मी समजतो. आमची तयारी होती, त्यांच्यासोबतही अ, काही स्टाफ होता, परंतु हे इन्सिडेंट घडलेलं आणि ते ज्यावेळेस त्यांच्यावर अटॅक झाला त्यांनी आपला हात समोर केला आणि ते हातावर अ, घाव झालेला आहे आणि ते स्टिचेस वगैरे त्याच्यावर आलेले आहे.
पूर्वनियोजित होता का? कारण असं म्हटलं जात आहे की बाहेरचे लोक आले होते किंवा दगड विटांचा एवढा खच तिथे सापडला. काय वाटेल, was it premeditated?
See, there are two, three things which are important to mention here. One is that uh, ते ज्यावेळेस सांग दाखवण्यात आलेलं आहे की एन एम सीची गाडी आहे, नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची, ते सफाईसाठी तिथे होती आणि त्याच्यात जे कचरा आणि तसेच दगड जे होते ते त्यांनी उचलले होते. ते दाखवण्यात आलेलं आहे की प्री प्लान्ड होता, असं नाही होता.
आणि ते तिथे जे दगड होते, कारण कन्स्ट्रक्शनच्या काम तिथे चालू आहे आणि तेही म्हणजे ते वापरण्यात आले होते.
बाहेरून लोक आले होते?
नाही, ते आतापर्यंत असं काही कन्फर्म झालेलं नाही आहे आणि लोकल लोक आतापर्यंत आम्हाला दिसत.
सर, सीसीटीव्ही फुटेजचा जो काही अ, तपास सुरू आहे आणि सोशल मीडिया पोस्टचा जो कमेंट्सचा तपास सुरू आहे, अ, कोणत्या दिशेने काय मिळालं?
ते आम्ही सगळे हे बघतो आहे कोण याची मागे आहे, का ते करताय आणि त्याच्या कंटेंट काय काय आहे आणि कोण कुठून ते प्रसारित होत आहे, ते सगळी गोष्टी आमची सायबर सेल आहे, सायबर पोलीस स्टेशन आहे, ते त्याच्यावर कारवाई करतात.
सर, अ, वि- अ, महाराष्ट्र सरकारच्या विरोधकांचं असं म्हणणं आहे की कुठेतरी इंटेलिजन्स फेल्युअर होतं, आपण काय म्हणाल?
आणि त्याच्यात असं म्हणता येणार नाही, जसं मी म्हणालो की केस दाखल झाला होता त्याच्यात, त्याच्यानंतर संध्याकाळी दोन ग्रुप समोरासमोर आले आणि त्याच्यात असा कुठलाही इश्यू नाही आहे आणि आमची पोलीस पण लवकर तिथे पोहोचली आणि याच्यात प्री प्लान्ड किंवा हे जे वातावरण बिघडवण्याचे जे आहेत ते जरूर आहेत त्याच्या मागे, परंतु प्री प्लान्ड होता हे आतापर्यंत आम्हाला दिसलेलं आहे.
सर, हिरवी चादर जाळण्यात आली, जो पुतळा जाळण्यात आला त्याच्यासोबत, त्यामुळे भावना भडकल्या असं म्हणतात, नेमकं काय कारण?
हे जे दाखवण्यात आलेलं आहे सोशल मीडियावर, तर तो आहे त्याचे तथ्य अजून आपल्यासमोर आले नाही, कारण जो हे होता कापड होता किंवा हे होता ते आमच्या ताब्यात पूर्ण आला नाही. तिथे आमचे अधिकारी होते आणि छोटासा एक तुकडा आहे, त्याच्यात कुठलाही असं दिसत नाही आम्हाला की त्याच्यावर काही लिहिलेलं होतं किंवा
सर, एक शेवटचा प्रश्न, सोशल मीडियावरती जबाबदारीचं वर्तन आता अधिक जबाबदारीचं अपेक्षित आहे, त्यासाठी पोलीस काय मॉनिटरिंग करतात?
ते फार महत्त्वपूर्ण आहे आणि ते आम्ही सर्वांना सांगतोय की तुम्ही याची जाणीव ठेवा की काय तुम्ही लिहिताय, काय व्हिडिओ तुम्ही पोस्ट करताय किंवा फॉरवर्ड करताय. आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. This is an important issue and if you are posting something which is irrelevant, which can create uh, conflict between two communities or uh, in the society, तो आपण केला नाही पाहिजे आणि सगळ्यांनी त्याची जाणीव ठेवली पाहिजे.
खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.